नागरिकांच्या इच्छेविरोधात कोथरूडमधील थोरात उद्यानात मोनोरेल प्रकल्प होणार नाही असं आश्वासन पालिकेचे नवनिर्वाचित आयुक्त राजेंद्र भोसले यांनी कोथरूड मोनोरेल विरोधी कृती समितीला दिलं आहे. पुणे शहरातील कोथरूड परिसरात असणाऱ्या थोरात उद्यान या ठिकाणी मनपाच्या वतीनं मोनोरेल प्रकल्प साकारत असून यामुळे सदर ठिकाणी झाडांची कत्तल केली जाणार असून तसेच या उद्यानामध्ये यांत्रिकीकरण केले जाणार आहे. यामुळे उद्यानामध्ये मोकळा श्वास घेण्याकरता जागा शिल्लक राहणार नाही. याशिवाय विकसित केलेले पदपथ, विरंगुळा केंद्र, लहान मुलांसाठीची खेळणी आदी अनेक सुविधा काढाव्या लागणार आहेत. याचमुळे या प्रकल्पास नागरिकांमधून विरोध होत असून कोथरूड मोनोरेल विरोधी कृती समिती आणि माजी खासदार वंदना चव्हाण यांच्या वतीने या प्रकल्पाचे काम थांबवण्यात यावे यासाठी मनपा आयुक्तांची भेट घेण्यात आली. युवक अध्यक्ष गिरीश गुरनानी यांच्या पुढाकाराने बैठकीचे आयोजन यावेळी करण्यात आलं. या भेटीदरम्यान थोरात उद्यानाच्या सोबत मुळा मुठा नदी काठ सुशोभीकरणा कामाबाबतही सविस्तर चर्चा करण्यात आली. कोथरूड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ असणारे थोरात उद्यान हे अत्यंत जुने आणि प्रशस्त अशा ठराविक उद्यानांपैकी एक ऑक्सिजन हब आहे. थोरात उद्यान गेल्या अनेक वर्षापासून नागरिकांना चालण्यासाठी मोकळी जागा आणि मोकळा श्वास घेण्यासाठी आहे. खुली व्यायामशाळा, विरंगुळा केंद्र, लहान मुलांसाठी खेळणी, पदपथ अशा सुविधा या ठिकाणी मनपातर्फे विकसित करण्यात आल्या असून यामुळे हे उद्यान नागरिकांच्या जिव्हाळ्याचा विषय बनले आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी पुणे मनपाच्या मोटार वाहन विभागातर्फे मोनोरेल साकारण्यासाठी नागरिकांच्या इच्छेविरुद्ध काम सुरू करण्यात आले आहे. या कामासाठी अनेक वृक्षांची कत्तल केली जाणार असून या ठिकाणी बांधकाम केल्याने नागरिकांना मिळणारा मोकळा श्वास कमी होणार आहे. दोन बोगीच्या या मोनोरेलसाठी तब्बल चारशे सात मीटरचा ट्रॅक बांधला जाणार असून नागरिकांतून याबद्दल नाराजीचा सूर उमटत आहे. यामुळे आपण नैसर्गिक अधिवास नष्ट करून सिमेंटचे नवे जंगल उभारत आहोत याचा लवलेशही मनपाला नसल्याचे वेळोवेळी स्पष्ट झाले आहे. या दोन्ही स्थितींमध्ये आपण विकास साधत असताना ज्या निसर्गात वास्तव्य करतो त्या निसर्गाकडे सहजासहजी दुर्लक्ष करून पर्यावरणाचा समतोल ढासळत आहोत याची कल्पना आयुक्तांना देण्यात आली. भविष्यातही कोणताही उपक्रम हाती घेतल्यानंतर शाश्वत विकास साधला जावा आणि नागरिकांचे कायमस्वरूपी कल्याण चिंतून निर्णय प्रक्रिया पार पाडावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. या दोन्ही मुद्द्यांना आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद देत नागरिकांच्या इच्छेविरुद्ध कोणताही उपक्रम न राबवण्याचा तसेच पर्यावरणीय विचार करण्याचा शब्द दिला आहे.